राजकीय नेत्याचे बॅनर लागले शासकीय कार्यालयाच्या प्रवेशद्वाराला, गटविकास अधिकारी झोपा काढत आहेत का? नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राजकीय नेत्याचे शुभेच्छा देणारे बॅनर आता चक्क शासकीय कार्यालयाच्या प्रवेशद्वाराला लावण्यात आल्याचा प्रकार अहमदपूर शहरातील पंचायत समिती कार्यालयाच्या गेटला माजी मंत्री विनायकराव पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे बॅनर लावण्यात आल्याची घटना समोर आली आहे. एकीकडे बॅनर होल्डिंग यामुळे काही दुर्घटना घडल्याचे प्रकार घडले आहेत. यामुळे शासनाने व न्यायालयाने डिजिटल बॅनर होल्डिंग लावण्याबाबत महानगरपालिका, नगरपरिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांना स्पष्ट आदेश, दिशानिर्देश दिलेले असताना त्याची काटेकोर अंमलबजावणी होताना दिसत नसल्याने असे प्रकार घडत आहेत. तरी संबंधित शासकीय अधिकारी काय झोपा काढत आहेत का, असा प्रश्नही जनतेतून विचारला जात आहे. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आपल्या नेत्याच्या प्रेमापोटी उत्साहात पक्षाचे ने पक्षाच्या नेत्याचे बॅनर तयार करून लावतात. त्यांची रीतसर परवानगी घेऊन त्यांचे पैसे भरून किती दिवसासाठी बॅनर कोणत्या ठिकाणी लावले जाणार आहे ते नमूद केलेले असते. परंतु एखाद्या वेळेस कार्यकर्त्याला याबाबतची पुरेशी माहिती नसल्यामुळे अनावधानाने हे बॅनर शासकीय कार्यालयाच्या गेटला लावले गेले असू शकते. पण संबंधित कार्यालयाचे प्रमुख यांनी तात्काळ असे बॅनर लावणे चुकीचे आहे याची कल्पना संबंधितांना देऊन ते बॅनर काढून घेण्याची सूचना द्यायला पाहिजे. परंतु अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत की काय, अशी शंकाही व्यक्त केली जात आहे. आणि एका नेत्याचे बॅनर आज या गेटला लागले आहे, उद्या दुसऱ्या नेत्याचे बॅनर लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे वेळीच लक्ष न दिल्याने भविष्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांची डोकेदुखी वाढणार आहे. त्याचबरोबर ज्यांची या बॅनरकडे देखरेख करण्याची जबाबदारी आहे किंवा ज्यांना नगरपरिषदेने या कामाचे कंत्राट दिले आहे त्या कंत्राटदारानेही हे बॅनर गेटला लावण्याची हिंमत केलेली आहे का, याचीही चौकशी होण्याची आवश्यकता आहे. कार्यकर्त्याने उत्साहाच्या भरात बॅनर आपल्या नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लावलेले एखाद्या वेळेस समजू शकतो, परंतु धडधडीत हे बॅनर गेले अनेक दिवस या कार्यालयाच्या गेटला लावलेले दिसत असताना संबंधित कार्यालयाचे अधिकारी हे काय करीत आहेत? त्यांना हे बॅनर दिसत नाही का? त्यांनी संबंधितांना का सूचना दिल्या नाहीत? अद्यापही हे बॅनर व्यवस्थितरित्या काढून अन्य ठिकाणी का लावण्यात आलेले नाही? ते आजही दिमाखाने अहमदपूर पंचायत समितीच्या गेटला लावलेले दिसताना नागरिक पाहत आहेत. याकडे प्रशासन लक्ष देणार का, असा प्रश्नही जनतेतून विचारला जात आहे.